तुझ्या कृपेने दिन उगवे हा, करुणी तव भजना, वंदितो तुझला गजवदना. सो मित्रांनो, सर्वांना गुड मॉर्निंग. आज हा गणेश उत्सवाचो पहिलो दिवस. आता आम्ही चाललाव, सगळेजण तयारी करतो. ॲक्च्युली आमची गाडी सजूची राहिली. दादा मग हे बघा, टी शर्ट आम्ही घातला मस्तपैकी. अण्णा घातला, अण्णा खाया. दादा, हे बघ टी शर्ट, एक नंबर.
एक नंबर.
एक नंबर झाली आता दादा आमच्या.
खाते आमचे.
हे अजून खात्याकडे सिमरनचे टी शर्ट घालूची या. तर आता आज मी चालला होता गणपतीची, आज पहिलो दिवस, मूर्ती आणूच्या. हे बघा, परमेश्वर तर आपण आणू शकत नाही ना, ना त्याका कधी सोडू शकत. परमेश्वर होतो हा आणि राहणार. पण ही जी आता आपणाक जर जावचा आणि गणपतीची मूर्ती घेऊन येऊची या घराकडे, तर आता माका वाटतं ऑलमोस्ट आमका लेट झालेलो. गाडी तयार करून परत ती सजवूची या, प्रॉपर सजून तकडनं ती घेऊन जाणार तकडे सुतारांच्या, आमच्याकडे सुतार आहेत ना, त्यांच्याकडे गणपती बनता, गणपतीची मूर्ती बनता आणि तकडनं ती आमका घेऊन येवचा घराकडे. तर चला, ह्यो आनंद लुटूया. ॲक्च्युली काय माहिती आहे खरं आनंद काय गणेश उत्सवाचो जर खरं म्हटलास तर ज्या कुटुंब एकत्र येता. गणेशोत्सव मुंबईत पण साजरे होतात आणि गावात पण. फरक काय हा? ह्या वातावरणात आणि जो कॉम्बिनेशन आहे गणपती उत्सव आणि जी लोक सगळे कुटुंब एकत्र येतात त्याचा आनंद वेगळोच हा. त्यामुळे गणेशोत्सव माका का आवडता, कारण का कुटुंब जी स्ट्रेंथ दिसता, कुटुंब जो एकत्र येता ना, ता फार महत्त्वाचा. अदरवाईज परमेश्वर तकडे मुंबईत पण, आकडे पण, सगळीकडे आहे. आणि गणपती चे जे जो गणेशोत्सव जो अट्रॅक्शन आहे ना आधीपासून लोकांका, त्या ह्या कोकणामुळे. कोकण म्हणजे हे जो वातावरण आहे. तर चला मित्रांनो, तर आनंद लुटूया त्या त्या गोष्टीचो. आता मी चाललाव गाडी सजूक, तकडनं जाणार गणपती ची मूर्ती आणू. चला तर मित्रांनो, तर आम्ही गाडी काय करतो, अकडनं आहे ना थोडी बाहेर घेतो. पाऊस थांबलो जरा. नाही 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 उची, थांब.
नाही, जोर नाही होणार सगळं, थांब. नाही.
थांब थांब, ये ये तू, ये तू, ये.
थांबा.
ए दादा थांब, दादा जमत ना. सावकाश रे बाबा. मी ते धर पाटणा धर. अरे आम्ही आणला सामान अर्धा. हे परत शुभम आणि गेलो होतो रुद्र वैभवडीक, कारण ते सामान घेऊन गेला. वातावरण बघा आता आणि ह्या वातावरणात आम्ही सगळे भावंड मिळून ही तयारी करतो.
वा, वाटतं भारी पण.
क्रॉस झालाय.
तर मित्रांनो, आता आम्ही हय करता तयारी आणि पाऊस बघा काय पडता भयंकर तो. प्रोटेक्शन प्लॅस्टिकचा. काय बघा फुकलो का दिसता रे. आम्ही तयार चालू जोरात, पण आम्ही ऑलरेडी लेट झाला आमका. हय आता हय लावला. मित्रांनो, हे बघा पाऊस पडता भयंकर. आता आमची तयारी चालू आहे. कळत नाही आमका आता मी जाणार किती वाजता. ऑलरेडी 11:30 वाजले आणि गणपती आणणार किती कधी. हे सगळे बसले वाटे वाट बघतो. तर सिमरन, केदार, रुद्र. रमेश, होय. गाडी झाली सजून. ही बॅक साईड आहे.
ये देखो, बारीक होल मार. ये देखो, ये देखो.
तारच बांध अशी. कसे कर माहिती आहे?
हे बघा.
हा, दोन दोन साईडला होल मार, तिकडे नाही इकडे असं.
आता आम्ही गाडी घेऊन चाललो आहोत जुन्या घराकडे आमच्या. मग तर जुन्या घराकडे आम्ही घेऊन चाललो आहोत. हे बघा आमची टी शर्ट, बहिरीची लेकरे. ये वातावरण बघा झाला आता एक नंबर. पाऊस पडला तर थांबलो पाऊस. काका तो इलो आज इलो मुंबईवर ना. काका तयार, शुभम तयार, टी शर्ट घालून. तर मित्रांनो, आम्ही गाडी घेऊन चाललो आहोत खाली. म्हणजे आता ह्याने जाणार. याने सावकाश यावं रे. अरे तुझी बॉडी मेले एक आचो बच्चू गुड्याला. तर मित्रांनो, तर आहे ना गाडी का पुढे नेऊची अकडे. हे बघा अकडना. तर गाडी कशी जाणार ते आमका माहीत नाही. आम्ही प्रयत्न करणार आहे ना गाडी वर नेऊचो. हो आता खालच्या वरचो गणपती म्हणजे यावा यावा सावकाश यावा. काय बरंच बाबा.
हा, तू कसं आहे?
Bye bye bye.
मोरया. <laughs> गाडी भो सावकाश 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 जाओ.
अरे गाडी तयार.
हाय नन्या. मोरया. तुम्ही बघा इकडचे गणपती बघा.
बाबीराव, तोपर्यंत आमचे गणपती नेऊन पोचवा.
नाही नाही तर ह्यो आमचा गणपती.
अगरबत्ती पडलाय.
गाजी बरी आहे ना? फोटो काढत नाही, व्हिडिओ काढत आहे. ब्लॉग साठी रे.
हो बोला बोला बोला, हो बोला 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 बोला.
हे तुझ्या बाप तर ठेवले आणि दिलेच करे.
विजो काका आमचो रंजो काका बंडू दादा. हो युट्यूबला टाकणार.
गाडी पकडा गाडी.
मोरया.
गाडी पकडा.
सपोर्ट.
नाम हे तुझे. मोरया मोरया गोड नाम हे तुझे. मोरया मोरया गोड नाम हे तुझे. मोरया मोरया गोड नाम हे तुझे. कृपा सागरा हेची माहेर माझे. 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 तुझी सोंड बाप वाकुडी एक दंता. तुझी सोंड वाकुडी एक दंता. तुझी सोंड
वाकुडी एकदंता, तुझी सोंड वाकुडी एकदंता, मला बुद्धी दे गुणवंता अनंता. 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 मला मित्रांनो, शेवटी आता आमचं गणपती बाप्पाकडे इलेलो हा. म्हणजे मूर्ती आमची इलेली आहे गणपतीची. आणि यावेळी पोरांनी आमच्या लय एफर्ट्स केले. आणि पाहिजे कसे दिसतं सगळ्यांनी जरा एफर्ट आमका कमेंट करून नक्की सांगा. आमचं टी शर्ट कसं वाटतं सगळ्यांका? हे बघा, हे बघा, भारी वाटतं, एक नंबर. आता मूर्ती नेऊन ठेवणार आतमध्ये. ते शार्प इलो. शेवटी आमची गणपतीची मूर्ती आहे, बसवला.
तुम्ही काय करू नका.
बस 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 बस.
पाद्यपूजन सोहळा काय
<laughs> तर मित्रांनो, तर आमच्या घरातली आरती सुरू होता दुपारची, पहिलो दिवस गणेशोत्सवाचो. आणि आता दुपारची आता हे निवेद दाखवून झाले. आता ते तुमका मी दाखवले, सगळे निवेद दाखवून झाले. आता आरती झाली की मग झाली. चला.
हे देवा, आदि माया आदिशक्ती गौरीपुत्र गणपती गजानना महाराजा, सालाबाद प्रमाणे आम्ही सर्व तुझी यथाशक्ती पूजा अर्चा केलेली आहे. जी काय वेडी वाकडी केली मान्य करून घे. जसं आज हे धाकट्या गणाचं कुटुंब एकत्र आलाय ते असंच येत राहून दे. अर्धी काही तुझे मुलं बाळ परदेशामध्ये आहेत, बाहेर गावी आहेत, अर्धी यायची आहेत, त्यांच्या पाठीशी तू उभा कायमच राहा. काय कोणाच्या हातावर चुकीमाकी झाली असत, इडापिडा लागली असत तर तुझ्या पायाखाली दाबून ठेव रे महाराजा. आणि इथपासून मुंबईपर्यंत सगळ्यांना असल्या तुझ्या घरातल्या माणसाला धाकट्या सुख शांतता दे आणि यश दे रे महाराजा. गणपती गजानन महाराज की, गणपती बाप्पा मंगल.
तर मित्रांनो, आता झाली ह्या ॲक्च्युली संध्याकाळचे 5:45 वाजलेत, संध्याकाळ झाली आणि पाऊस एवढं पडता. दुपारी जो झोपलोय ना जेवून, एवढी झोपली एवढी झोपली, तो आत्ता खंय जाऊन उठलोय 5:30ला. आणि इलेल्या कांगात थंडी भरू लागली. वातावरण ज्याप्रमाणे थंड पडला पावसामुळे, 2 तास कंटिन्यू पाऊस पडता आणि भयंकर जोरात पाऊस पडता, त्यामुळे नाणेजवळ येईल आणि जरा लाकड थोडीशी पेटवलं आहे आणि बसले जरा चुलीजवळ. आता आरती सुरू झाले की नाही माका अंदाज नाही, कारण का 4:30चा टायमिंग दिलो होतो, झाले असणार म्हणा. बघूया आता कधी झाला. दादा पण झोपलो, सगळे झोपले घरात, त्यामुळे कोण माका पण कोण उठवत नाही आणि अजून मग सगळे झोपलेच आहेत. एवढी बेकार, एवढं भयंकर आणि ॲक्च्युली खूप भारी वातावरण आहे. तर मित्रांनो, आता मी आणि जितो निघालो. जितो पण झोपलो होतो, मी पण झोपलो होतो. आमका काय झोप लागली कळत नाही ॲक्च्युली. हे पाऊस एवढं आणि एवढं गारवता जाणार जिथे भारी कसं वाटतं वातावरण?
मस्त, एकदम मस्त यार, एकदम.
<laughs> आमचे आता 6 वाजले, आरती केव्हा सुरू झाली असणार. आता फक्त खय आता आरती इले, म्हणजे खय इले ते कोणच्या घरात आवाज तरी आता. चला.
तर मित्रांनो, ते बघा, तर आता सुतारांच्या घराकच काय आला, कशा मारू घेतो ढोरा काय ती उरली आहेत. आता झाला सुतारांकडे आरती झाली. माकोडा 2-3 घरात, 3-4 घरात आमची सुटली. चला आता कडेला बळी अजून घरी. तर मित्रांनो, आता आम्ही चाललाव वसंतप्पा सुरेश काका याच्या घरी. तर मित्रांनो, आम्ही आता बसलावकडे आमच्या पारंपरिक झोपाळ्यावर. <laughs> पारंपरिक म्हणजे गावातलं सर्वात जुनं झोपाळो.
सगळे इकडे जाऊन बसायचे.
नाही, पहिले हयच येऊन बसायचे लहानपणी, आम्ही हयच खेळायला जाव आणि आप्पा आमका शिव्या घालायचे. आता तो झोपाळो गेलो, ह्यो दुसरो झोपाळो. काय तोच हा,
तोच आहे मग, तोच आहे हा.
पण हे लहान वाटतं रे, आम्ही मोठे झाला.
तुम्ही मोठ्या आहात.
तर मित्रांनो, थंडगार वारं सुटलेलो. आता आम्ही चाललो राजा काकाकडे, या घरात दिगो आकारा काकाकडे. तर मित्रांनो, आता आमच्या गावात तरी पहिल्या दिवशी जो असतो ना त्या दिवशी गावागावात म्हणजे घराघरात फिरतात. तुमच्या ठिकाणी कसे फिरतात नक्की कमेंट करून सांगा. काही ठिकाणी थोडी पद्धत वेगळी आहे काही गावामध्ये. सांगू.
तर आता मित्रांनो, आता आमचा झाला हकडे शेवटचा घर छोट्या काकाचा. हे बघा साहेब आमचं. तर शेवटचा घर झाला की ही शेवटची म्हणजे शेवटच्या घरातली आरती.
सगळ्यांच्या पाया पड, सगळ्यांच्या पाया पड. बाईक किती वेळ? अजून कोण नाही.
तर आता आम्ही करतो आमच्या घरातला भजन. वाडीतला भजन आम्ही बोलवला होता,
नाही, वाडीतलं भजन नाही.
तर त्यांचं मूड नव्हतो, तर आम्ही विचार केला की आम्ही भजन करताव घरातले सगळे मिळून. आमचे तबलच्याकडे होतं ऑलरेडी, खास मुंबईवरून मागवले गाडीने, फोर व्हीलरने. आणि आमची मंडळ. मोरया गोड नाम हे तुझे, कृपा सागरा हेची माहेर माझे. कृपा सागरा हेची माहेर माझे. कृपा सागरा तुझी सोंड बाप वाकुडी एक दंता. तुझी सोंडवा वाकुडी एकदंता. तुझी सोंड बाप वाकुडी एक दंता. तुझी सोंडवा वाकुडी एकदंता. मला बुद्धी दे गुणवंता अनंता. मला बुद्धी दे गुणवंता अनंता. मला बुद्धी दे गुणवंता अनंता. हरिमना पुंडलिक वरदा. नारदीचे दगडा वाणी, नारदीचे दगडा वाणी, हात गोड गोड पाणी. नारदीचे दगडा वाणी, हात गोड गोड पाणी, गोड पाणी, हात गोड गोड पाणी.
शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना. शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना.
मित्रांनो, ह्यो होतो आजचो दिवस आमचो. आम्ही आज सगळं कुटुंबाने एकत्र मिळून भजन केला, नाचलाव, खेळलाव. सकाळी तुम्ही बघितलाच गणेश आगमन आणि सगळ्यानंतर परत आरती संध्याकाळचो वाडीत जो आम्ही केला सगळ्यांच्या घरात जाऊन आणि रात्री आम्ही ज्या कुटुंबाने मिळून भजन केला होता. तर ह्यो असो आजचो असो दिवस भारी गेलो, मजा येली, आनंद येलो, सगळ्यांनीच मजा केल्यानी, प्लस माझा बर्थडे पण सेलिब्रेट केल्यानी, त्यासाठी माझ्या कुटुंबाचे आभार. लय मजा आली. तर तुम्ही जर लाईक केलं नसाल, सबस्क्राईब केलं नसाल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि जर तुमका काय वाटलं तर नक्की कमेंट देखील करा. सो तोपर्यंत सर्वांना परत एकदा गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. गुड नाईट, खुश राहा, आनंदी राहा, बाय. मोरया.